आज अ, रोजी आम्ही अ, दुपारी दोन वाजता पोलीस स्टेशन ये- माजलगाव शहर येथे हजर असताना बातमीदारी बातमीदाराने माहिती दिली की अ, शाहूनगर बी जे पी कार्यालयाच्या बाजूला एका इसमाला मारहाण चालू आहे. त्या ठिकाणी आम्ही गेलो असता इसम नामे बाळासाहेब प्रभाकर आगे, राहणार किट्टी आडगाव, हा आम्हाला जखमी अवस्थेत अ, त्या ठिकाणी मिळून आला. त्यामुळे आम्ही त्याला तात्काळ अ, उपचारकामी ग्रामीण रुग्णालय रुग्णालय माजलगाव या ठिकाणी घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी नेल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेले आहे. अ, सदर गुन्ह्यातील आरोपी नारायण शंकर फपाळ, राहणार बेलोरा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, अ, हा स्वतःहून पोलीस स्टेशनला आला आणि त्याने अ, गुन्हा केल्याची माहिती दिल्यानंतर त्याला सध्या ताब्यात घेतले आहे आणि त्याच्या अटकेची परिस्थिती प्रक्रिया सध्या सुरू आहे.
या प्रकरणामध्ये काही निघालं का? काय मत झालं, काय सांगू शकतो?
अ, सदरचा गुन्हा हा प्राथमिक तपासावर आहे, त्यामुळे अ, गुन्ह्यामध्ये तपासात जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई करण्याची तजवीज आहे.